प्रौढ प्रौढ साक्षरतेच्या संदर्भात शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग पहिल्यांदाच भारतामध्ये घे गे, घेतला जातो आहे आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम निश्चितपणे जे साक्षर होत आहेत त्यांना साक्षर तर बनवायचं आहे परंतु त्याच्याचबरोबर त्यांना ओकेशनल गायडन्स करून ते कशा रीतीने आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतील याचासुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे आदरणीय पंतप्रधान महोदयांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे शिक्षण खात्याचा ड्रीम प्रोजेक्ट आहे त्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये चांगलं काम चालू आहे आणि माझी खात्री आहे की हा कार्यक्रम पुढेसुद्धा तेवढ्याच स्पीडने तेवढ्याच ते वेगाने आमचं विभाग राबवेल आणि या ठिकाणी येत असताना विशेषत शालेय शिक्षणाच्या सुरक्षेच्या संदर्भात आम्ही कमिटी नेमलेली होती त्याचा अंतरिम अहवाल प्राप्त झालेला आहे हायकोर्टाने एक समिती ही विस्तारित केलेली आहे आणि अनेक तज्ज्ञ लोकं अनेक माजी न्यायाधीश यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे त्यामध्ये त्यामुळे अतिशय परिपूर्ण अशी विद्यार्थ्यांची सुरक्षा ही होऊ शकेल त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं या संदर्भात आम्ही राज्यस्तरीय विभागस्तरीय तालुकास्तरीय आणि प्रत्येक शाळेमध्ये वेगवेगळ्या कमिट्यांचं गठन केलेलं आहे त्याच्याचबरोबर आपण सखी सावित्री हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय महत्त्वाचा या संदर्भातला आहे आणि सखी सावित्रीचं आता जे इम्प्लिमेंटेशन आहे हे जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्क्यावर गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे शाळांच्या संदर्भात आपण रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा आयडेंटिफाय केलेली आहे त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये शाळेतली मुलं अधिक सुरक्षित कशी राहतील याची काळजी घेतली जाईल याची मला खात्री आहे सर ल, जागा वाटपाची काल रात्री उशिरापर्यंत बैठक सुरू होती किती जागा वाटप झालं आहे आणि एकूण वेळ किती लागेल कधी जाहीर होईल जागा वाटप हे काय आहे राजकीय प्रश्न आहे याचं उत्तर मी देऊ शकणार नाही मुख्यमंत्री आमचे त्याचे प्रमुख आहे आदरणीय फडणवीस साहेब प्रमुख आहेत अजितदादा प्रमुख आहेत त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे परंतु महायुती चांगला परफॉर्मन्स या इलेक्शनमध्ये करेल अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत लोकाभिमुख असे निर्णय घेतलेले आहेत आणि त्याचा परिणाम आपल्याला निश्चितपणे पर विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिसेल काल एक बातमी आलेली होती मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद ही नवी चर्चा आहे जागा वाटपामधली तिन्ही पक्ष असं हे बघा शेवटी असं आहे की राज्याचा विकास महत्त्वाचा असतो कोण मुख्यमंत्री असतं हे महत्त्वाचं नसतं आणि त्याच्यामुळे आपण बघितलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून चांगला परफॉर्मन्स ज्याला दिला जातो त्याला ते त्याचा परिणाम हा लोकांच्या प्रती लोकांचा असलेला रिस्पॉन्स वाढणं प्रतिसाद वाढणं हे सुद्धा त्याच्यामुळे घडत असतं आणि ते तुम्ही तुमच्याकडे आता जे सर्वे चाललेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला दिसत असेल त्याच्यामुळे निश्चितपणे राज्याला जर आपल्याला स्टॅबिलिटी पाहिजे असेल तर फिरतं हे काय फिरता चषक असू शकतो मुख्यमंत्रीपद हे राज्याचं प्रमुखपद आहे अर्थात हा विचार म आपल्या वरिष्ठांनी करायचा आहे आणि त्यांनी निर्णय घ्यायचा आहे माझ्या दृष्टीने राज्याची स्टॅबिलिटी लोकांना आपण काय देऊ शकतो हे अधिक महत्त्वाचं आहे आणि ते तसं देणं हे महाराष्ट्र महाराष्ट्र प्रोग्रेसिव्ह स्टेट आहे इतर राज्यांसारखं नाही अनेक राज्य असे आहेत की ज्याला वर्षावर्षालासुद्धा मुख्यमंत्री बदलले जात होते पण अशा राज्यांमध्ये सुद्धा आता स्टॅबिलिटी आलेली आपण गोवा राज्याचं उदाहरण घ्या सातत्याने त्या ठिकाणी मुख्यमंत्री बदलले जात होते आता पाच पाच वर्षे एकच मुख्यमंत्री असतात त्याच्यामुळे राज्याची प्रगती चांगली होते आणि शेवटी कॉर्डिनेशन ज्याला आता युतीचं ही संपूर्ण पॅटर्न संपूर्ण देशात आहे राज्यात आहे आणि त्याच्यामुळे तो गृहित धरून आपल्याला चांगलं प्रशासन दिलं पाहिजे ही काळाची गरज आहे चंद्रपूरमधले माउंट कार्मल माउंट कार्मल कॉन्व्हेंट जी शाळा आहे ती अद्यापही समूहाला आपण हस्तांतरित केली आहे त्याबाबत आता अनेक मोठ्या मोठ्या चर्चा सुरू झाली एक गोष्ट अशी आहे की अनेक जे उद्योग समूह आहेत त्यांनी शाळांना मदत करावी अशी अपेक्षा आहे त्याच्यामध्ये आमची जर आमची जी स्कीम आहे ॲडॅप्ट स्कूल याच्यामध्ये आम्ही त्याचं मॅनेजमेंट ट्रान्स्फर करत नाही फक्त त्याचं इम्प्रुवमेंट करतो शाळांचं जे हस्तांतरण असते ही एक रेग्युलर प्रोसेस आहे आम्ही कुठल्याही संस्थेने शाळा मागितल्या तर त्यांना देतो आणि ज्या ठिकाणी एखादा उद्योग येतो तिथं त्यांच्या सी एस आर खाली चांगल्या शाळा देण्याची आवश्यकता असते आणि त्याच्यासाठी काही आवश्यकता असेल हस्तांतरणाची तर त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही शेवटी मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षण देण्यासाठी चा खर्च करायला लागतो आणि तो खर्च जर एखादा समूह करत असेल तर त्याच्यामध्ये चुकीचं काय असं वाटत नाही कारण शेवटी शाळांचं जे करिक्युलम असतो ते एज्युकेशन डिपार्टमेंट ठरवत असतं सी बी एस सीच्या संदर्भात केंद्रशासित ठरवत असतं किंवा इंटरनॅशनलच्या संदर्भात त्या त्या इन्स्टिट्यूट्स ठरवत असतात आणि त्याच्यामुळे त्याला स्टँडर्डायझेशन असतं शिक्षणामध्ये कुठलीही कमतरता येणार नाही पण मुलांना सुविधा ज्या अधिकच्या द्यायला लागतात त्याच्यासाठी जर कोण खर्च करायची तयारी असेल तर त्याचं स्वागतच झालं राज्यातल्या ला उच्च माध्यमिक महाविद्यालय विद्यालय असतील किंवा शाळा असतील यांच्या आपण अनुदानासाठी प्रस्ताव मागवतोय हो पण प्रस्ताव पाठवल्यानंतर ते सादर करून घेतले जातात पण अनुदानाच्या यादीत पुढे तर त्या काय परिस्थिती एक असं आहे की अनुदान जर आपण टप्पा अनुदान म्हणत असाल तर टप्पा अनुदानाची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष ही प्रक्रिया चालली त्याच्यानंतरसुद्धा कोणतरी म्हणत असेल की आम्ही त्याकडे चुकून राहिलं तर ते चुकीचं आहे कारण तुम्ही किती कार थांबू शकता ह्यालासुद्धा मर्यादा असते तुमच्यासाठी थांबल्यामुळे इतर लोक पुढच्या टप्प्यापासून वंचित होत असतात त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात असंतोष हा पुढच्या टप्प्याच्या संदर्भात झाला कारण मागच्या टप्प्याचंच फायनलायझेशन झालेलं नव्हतं असं तुम्ही सारखं आणत राहिला तर कुठेतरी त्याला कट ऑफ डेट लागते आणि ती डेट घेण्याशिवाय इलाज इला नाही कारण पुढचे निर्णय घ्यायचे असतात आणि त्याच्यामुळे टप्पा अनुदानाचा निर्णयसुद्धा लवकरच होईल आणि आचारसंहितेच्या पूर्वी होईल एवढं मी आपल्याला सांगतो प्रस्ताव घेतलेले आहेत त्यांना पुढे कधी आपण मुदतवाढ देणार आहोत का त्याची पुढची प्रक्रिया काय शकते नाही आता प्रस्ताव देण्याचा प्रश्न उद्भवत नाही कारण हे प्रस्ताव ऑलरेडी आलेले आहेत आमच्याकडे आणि आलेले असले तर ते त्या मुदतीत आलेले त्यांचा सगळ्यांचा विचार होणार कंत्राटी पद्धतीच्या हे बघा हे काय परमनंट सोल्युशन नाही जोपर्यंत भरती होत नाही तोपर्यंत मुलांनी काय करायचं याचा विचार स्व शिक्षकांनी केला पाहिजे आपल्या पुढचा विचार करता नये शिक्षकांची भरती एवढ्या वर्षानंतर मी स्वतः केलेली आहे शिक्षकांचे सर्व प्रश्न सोडवलेले आहेत अशा पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना स्वतः न्याय मिळाला पाहिजे ज्या ठिकाणी काही कारणामुळे कोर्टाचे काही निर्णय असतात त्याच्यामुळे आपल्याला भरती करता येत नाही कारण काही लोकं कोर्टात गेलेले असतात अशा वेळेला तात्पुरत्या प्रमाणात का होईना तिथे शिक्षक द्यायला लागतो आदिवासी भाष भागांमध्ये बघा आज शिक्षक नाही आहेत कारण त्यांची केस कोर्टामध्ये चालू आहेत अशा परिस्थितीमध्ये जर टेम्पररी शिक्षक नाही दिले तर, तर पास -पास ते चालवायचं कसं हा प्रश्न असतो काही ठिकाणी तर पाच पाच मुलांच्या शाळा आहेत दहा दहा मुलांच्या शाळा आहेत म्हणजे एका वर्गामध्ये एकच त्या ठिकाणी मूल आहे मग त्याला दोन दोन टीचर जर परमनंट दिले तर मग ज्या शाळांमध्ये मोठी प्रमाणामध्ये मुलं शिकतात ती त्याच्यापासून वंचित राहतात चांगल्या एक्सपर्ट टीचरपासून त्याच्यामुळे ही जी सिस्टम आहे याच्यामुळे दोन फायदे होतील की एक जे बी एड डी एड रोजगार आहेत त्यांना त्यांच्या गावामध्येच मुलांची सेवा करायची संधी मिळेल जोपर्यंत ते पद भरलं जात नाही तोपर्यंत आणि मुलांना कायमस्वरूपी चांगल्या शिक्षणाची सोय होईल सर धर्मवीरचा एक प्रश्न सर एक सर धर्मवीरचा एक प्रश्न आहे की पिक्चर चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पुन्हा एकदा आनंदीगिरच्या मृत्यूचं अनेक जण वक्तव्य करत आहेत त्याचं मला असं वाटतं की हे वक्तव्य खरं तर होऊ नयेत कारण त्यांच्याबद्दलचा आदर आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आता वक्तव्य ज्यांनी केले त्यांना तुम्ही हे प्रश्न विचारले पाहिजेत मला हा प्रश्न विचारून चालणार नाही असं हे बघा महाराष्ट्र हे एक संपन्न राज्य आहे सातत्याने जी एस टीची सगळ्यात जास्त ग्रोथ ही महाराष्ट्रामध्ये होत असते त्याच्यामुळे आमची जी काय फायनान्शियल आवश्यकता असते ती लक्षात घेऊनच सगळे निर्णय घेतले जातात त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आर्थिक शिस्तीचं पालन होईल प्रत्येकाचं शिंदे त्यांना फाशी द्या म्हणून सुद्धा मोर्चा काढणारी लोकं आहेत एन्काउंटर हे काय मुद्दाम केलं जात नाही त्यांनी पोलिसांवर हल्ला केल्यानंतर त्या गोळीबारामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि असे ज्याला मृत्यू होतात त्याला त्याची चौकशीच होते चौकशी झाल्यानंतर सत्य बाहेर पडेल कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे कुठलीही गोष्ट घडत नाही अनेक वेळेला जे गुन्हेगार असतात त्यांची प्रवृत्तीच गुन्हेगारी असते त्याच्यामुळे ते पोलिसांवर हल्ला करतात आणि अशा हल्ल्यामध्ये जर पोलीस स्वतः जखमी झालेले असले तर त्यांना प्रतिहल्ला करण्याशिवाय इलाज नसतो ही वस्तुस्थिती आहे त्याच्यामुळे ते सेल्फ प्रोटेक्शनसाठी केलेलं एक कृती असते आणि ती कृती तशी क के केली जाते सर्वत्र केली जाते ही वस्तुस्थिती आणि त्याच्यामध्ये अशी कृती जर स्वय स्वसंरक्षणासाठी केली असली तर ती यो, योग्य अयोग्य ही ती यंत्रणा ठरवते काल जवळपास पाच तास बैठक सुरू होती वर्षा बंगल्यावरती आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची